सात डिसेंबर दोन हजार पंचवीस वार आहे रविवार आणि ह्या दिवशी आहे संकष्टी चतुर्थी. दोन हजार पंचवीस हे वर्ष संपत आले आहे आणि वर्षातील लास्टची महिन्यातील जी चतुर्थी आहे ती आहे रविवारी. तर ह्या दिवशी आपल्याला कोणते असे सोपे उपाय घरामध्ये करायचे आहेत. काहींना नोकरीचे प्रॉब्लेम असतात किंवा काहींना व्यवसायामध्ये प्रगती मिळत नाही, यासाठी सुद्धा तुम्ही असे प्रभावी उपाय करू शकता चतुर्थी दिवशी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे, हे उपाय कोणते आहेत की जे उपाय अगदी सोपे आहेत आणि संकष्टी चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, उपासना करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संकष्टी चतुर्थी आहे आणि ह्या दिवशी आपण सर्व स्वामी भक्तांनी, सर्व गणपती बाप्पांच्या भक्तांनी या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे रविवारी आणि ह्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्ये उपाय करायचे आहेत आणि सेवा सुद्धा करायची आहे. तर संकष्टी चतुर्थी दिवशी अनेक भक्तांचे उपवास सुद्धा असतात. तर हा उपवास आपण दिवसभर धरतो आणि संध्याकाळी ज्या वेळेला चंद्रोदय होतो त्यावेळेला हा उपवास आपण सोडत असतो आरती वगैरे करून. तर रविवारी संकष्टी चतुर्थी आहे आणि चंद्रोदय हा संध्याकाळी आठ वाजून तीस मिनिटांना म्हणजे साडेआठ वाजता संध्याकाळी चंद्रोदय आहे. चंद्रोदय झाल्यानंतर आपण आपल्या गणपती बाप्पांची आरती करतो, नैवेद्य दाखवतो, चंद्राला ओवाळतो, नैवेद्य दाखवतो आणि सर्व झाल्यानंतर आपण उपवास सोडत असतो. तर ह्या दिवशी आपल्याला कोणते असे दिवसभर उपाय करायचे आहेत किंवा दिवसभर कोणत्या अशा आपल्याला सेवा करायच्या आहेत घरामध्ये. अगदी सोपे उपाय आहेत, सोप्या सेवा आहेत, पण उपाय खूप प्रभावी आहे. कारण काही वेळेला आपल्या आयुष्यात खूप अशा अडचणी असतात, खूप अशा संकट असतात, खूप अशा समस्या असतात की ज्यातून आपल्याला मार्गच मिळत नाही. पण तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी जेव्हा पण हे उपाय आपल्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन जरी करता त्यावेळेला ह्या व्रताचं तसंच या प्रभावी उपायाचं फळ हे आपल्याला त्वरित मिळत असतं. तर बघा, संकष्टी चतुर्थी ह्या दिवशी जो पण भक्त अगदी मनापासून श्रद्धेनं गणपती बाप्पांची सेवा करतो, उपासना करतो, त्या भक्तावरती गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद कायम असतो. गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वपूर्ण मानला गेला आहे. तर ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे म्हणजे सात डिसेंबरला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्या घरामध्ये, आपल्या मंदिरा म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपल्या गणपती बाप्पांची जी मूर्ती असते त्या मूर्तीची विधिवत पूजा करायची आहे. म्हणजेच काय तर मूर्तीवर अभिषेक हा आपल्याला करायचा आहे. अभिषेक करून आपल्याला सर्व देवांची पूजा करायची. आपल्या स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीला सुद्धा अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. सर्व देवांची, गणपती बाप्पांची, स्वामी महाराजांची, सर्वांची देवाऱ्यामध्ये पूजन करून घ्यायचं आहे. दिवा धूप आरती लावायची, आपल्याला एका फळाचा नैवेद्य दाखवायचा आणि त्या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे.
आता काहीच भक्तजन हे संकष्ट चतुर्थीचा उपवास हा फळ आहार घेऊन करतात, पण काही जण हे खिचडी किंवा फराळाचे जे पदार्थ असतात ते खाऊन सुद्धा करतात. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही उपवास त्या दिवशी नक्कीच करा. तर बघा, ह्या दिवशी ना विशेष उपायाला खूप महत्त्व आहे बघा. तर ह्या दिवशी आपल्याला मी तुम्हाला प्रथम सांगते की तुम्हाला ह्या दिवशी सेवा दिवसभरामध्ये कोणत्या करायच्या आहेत आणि त्यानंतर मी तुम्हाला उपाय सांगेन. तर सेवा कोणत्या आहेत तर बघा, गणपती बाप्पांना प्रसन्न की त्यांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांचा हात आपल्या डोक्यावरती कायम राहण्यासाठी आपल्याला घरामध्ये कोणत्या सेवा करायच्या तर बघा, गणपती बाप्पांना विशेष अशी प्रिय असणारी वस्तू तर तुम्हाला सर्वांना आहे माहितीच आहेत आणि ह्या वस्तू गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू गणपती बाप्पांना आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी नक्कीच अर्पण करायचे आहेत. तर ह्या दिवशी आपल्याला ना गणपती बाप्पांची सेवा सुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि गणपती बाप्पांना जेवढ्या आवडीच्या वस्तू आपण अर्पण करतो तेवढंच जास्त गणपती बाप्पांना आपल्याकडनं जर काही हवं असेल तर ते आहे सेवा. सेवा कोणते तर तुमच्याकडनं दिवसभरामध्ये सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान जरी ही सेवा घरामध्ये केली तरी सुद्धा चालू शकते. संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्या देवघराजवळ बसायचं आहे आणि आपल्या घरामध्ये सेवा करायची आहे. तुमची जी पण मनोकामना असेल, तुमची जी इच्छा असेल ती गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तर तुम्हाला सांगते की त्या दिवशी कोणती सेवा करायची तर बघा, संकष्टी चतुर्थी ह्या दिवशी आपल्या घरामध्ये गणपती अथर्व शीर्षक हे आपल्याला सोळा वेळा पठण करायचं आहे. तुम्हाला सोळा वेळा जरी पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा जरी पठण केलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला ओम एकदंताय विघ्न वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचा आहे, म्हणजे एक माळ तुम्हाला करायची आहे. ओम ग गणपते नम, ओम गणेशाय नम हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणजे तुमच्या नामस्मरण दिवसभर करू शकता. ओम ग गणपते नम, ओम गणेशाय नम ह्या दोन मंत्रांचं तुम्ही दिवसभर नामस्मरण करू शकता. संध्याकाळी सुद्धा एक एक माळ करू शकता. पण गणपती अथर्व शीर्षक हे आपल्या घरामध्ये आपल्याला न चुकता पठण करायचं आहे. या सेवा तुम्हाला गणपती ह्या सेवा तुम्हाला संकष्टी चतुर्थी दिवशी नक्कीच घरामध्ये करा. तर आता चला, आता आपण उपाय करायचे कोणते. तर आता मी पहिला उपाय जो तुम्हाला सांगणार आहे तर पहिला उपाय असा आहे की तो तुम्ही घरामध्ये सुद्धा करू शकता आणि आपल्या जवळपास गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय करू शकता. तर आता हा उपाय का करायचा तर बघा, आपली मनोकामना असते म्हणजे आपली इच्छा असते की आपल्याला एखादी मनासारखी नोकरी मिळावी, मनासारखं आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी घडाव्यात अशी खूप जणांची इच्छा असते. तर ह्यासाठी तुम्हाला काय करायचं तर त्या दिवशी गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर आता गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू कोणत्या तर गणपती बाप्पांना दुर्वा विशेष प्रिय आहेत. तसेच गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल सुद्धा विशेष प्रिय आहे. तर त्या दिवशी तुम्हाला घरामध्ये सुद्धा आणि मंदिरामध्ये सुद्धा जाऊन हे करायचं आहे. एक एक एकवीस दुर्वांची एक पेंडी आणि एक जास्वंदीचं फूल हे आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन सुद्धा एक दुर्वांची जोडी म्हणजे एकवीस दुर्वांची एक पेंडी, एक जोडी असते ना ती, आणि त्यानंतर एक जास्वंदीचं फूल हे आपल्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा त्यांच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. हे तुम्ही मनोकामना तुमची नक्कीच गणपती बाप्पा पूर्ण करतील, कारण गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू सुद्धा त्यांना अर्पण करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर आता त्यानंतर तुम्हाला सांगते की ह्या दिवशी ना दान धर्म करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे बघा. तर तुम्ही तर संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला हिरव्या कलरच्या वस्तू सुद्धा दानाच्या स्वरूपामध्ये अर्पण करायच्या आहेत. तर हिरव्या कलरमध्ये आपण काय अर्पण करू शकतो, तर हिरवे जर मूग असतील तर हिरवे मूग सुद्धा तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला देऊ शकता, किंवा हिरवं वस्त्र जे गोरगरीब व्यक्ती असतात बघा त्यांना तुम्ही हिरव्या कलरचं वस्त्र हे सुद्धा दानाच्या स्वरूपामध्ये देऊ शकता, किंवा हिरव्या कलरची एखादी मिठाई असेल, हिरव्या कलरचा एखादा गोड पदार्थ असेल तो सुद्धा तुम्ही दान धर्माच्या स्वरूपात देऊ शकता. कारण संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला जेवढ्या वस्तू हिरव्या कलरच्या वस्तू ह्या दानाच्या स्वरूपात देता येतील तितक्या द्या. ह्यामुळे सुद्धा गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपली मनोकामना इच्छा नक्कीच पूर्ण करतात बघा. त्याच पद्धतीने ह्या दिवशी बघा आपल्याला काही वेळेला काय असतं की मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा आपण एखादा बिझनेस सुरू केला आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला मनासारखं उत्पन्न मिळत नाही. काहींच्या बाबतीत असं खूप घडत असतं की वर्षानुवर्ष ते नोकरीच्या शोधात असतात पण त्यांना नोकरीसुद्धा मनासारखी मिळत नाही, किंवा काहींनी बघा एखादा व्यवसाय सुरू केलाय पण त्यांना त्याच्यामध्ये मनासारखा उत्पन्न मिळत नाही, ते दिवसरात्र त्या व्यवसायामध्ये कष्ट करतात पण त्यांना मनासारखं उत्पन्न मिळत नाही. तर ह्यासाठी तुम्ही काय करायचं, तर मंदिरामध्ये जायचं आपल्याला आणि मंदिरामध्ये जाऊन आपल्याला गणपती बाप्पांना आपलं जो तुमचा प्रॉब्लेम आहे म्हणजे तुम्हाला यश मिळत नाही किंवा नोकरी मिळत नाही, बिझनेसमध्ये तुम्हाला उत्पन्न नीट मिळत नाही, तर हे सर्व गणपती बाप्पांना बोलायचं आणि त्यानंतर त्यांना आपल्याला इथे हिरव्या कलरचे जे मूग असतात बघा, मूग हे तुम्हाला अख्खे अख्खे घ्यायचे आहेत, तुटलेले मूग हे घ्यायचे नाही, तर मूग आपल्याला अख्खे मूग घ्यायचे आहेत आणि ते त्यांना सुद्धा मंदिरामध्ये गणपती बाप्पांना जाऊन अर्पण करायचे आहेत. त्यामुळे सुद्धा तुमची मनोकामना इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तर ह्या दिवशी तुम्हाला ना जे पक्षी असतात बाहेर बघा, किंवा तुम्ही मंदिरामध्ये गेलाय तिथे तुम्हाला पक्षी दिसले, किंवा इतर ठिकाणी तुम्ही दिवसभर संकष्टीच्या दिवशी दिवसभर तुम्ही बाहेर काही कामानिमित्त गेलाय त्या ठिकाणी जरी तुम्हाला काही पक्षी दिसले तर तुम्हा किंवा तुमच्या घराच्या बाहेरच्या खिडकीमध्ये तुम्हाला जर एखादा पक्षी दिसले, चिमणी दिसली, तर त्यांना तुम्हाला ना हिरवे जे मूग असतात ते भिजवायचे आणि भिजवलेले हिरवे मूग त्यांना खाऊ घालायचे आहेत. म्हणजे त्या पक्ष्यांना आपल्याला हिरवे मूग द्यायचे आहेत. तर हे छोटे मोठे उपाय नाही, तर हे खूप प्रभावी असे उपाय आहेत. तुम्ही तुमच्या घरामध्ये तुम्हाला जो उपाय करणं शक्य होईल तो उपाय करा. काही उपाय हे मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला नक्कीच करावे लागणार आहेत. आणि ह्या दिवसात जर ह्या दिवशी जर विशेष महत्त्वाचा आणि सर्व मनोकामना म्हणजे तुमची जी पण समस्या असेल, अडचण असेल, ह्यातून तुम्हाला मार्ग मिळत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये खूप अशा समस्या आहेत, खूप असे संघर्ष तुम्हाला रोज रोज अनेक प्रकारच्या संघर्षांना सामोरं जायला लागते, तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट ही तुमच्या मनासारखी होत नाही, तर ह्यासाठी सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना प्रार्थना करा की माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आयुष्यातील अडचणी समस्या ह्या दूर होऊ देत. आणि ह्यासाठी तुम्ही प्रभावी उपाय असेल तर तो दानधर्म करायचा आहे. म्हणजे ह्या दिवशी तुम्हाला हिरव्या वस्तू ह्या जेवढ्या शक्य होतील तेवढ्या तुम्ही दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. संकष्टी चतुर्थी दिवशी आपण जेव्हा गणपती बाप्पांची सेवा घरामध्ये करतो त्यावेळेला गणपती बाप्पा आपल्यावर नक्कीच प्रसन्न. आपण हे सर्व घरामध्ये उपाय दिवसभर करू शकता. आता महत्त्वाचा आवडता पदार्थ गणपती बाप्पांचा तर तो आहे मोदक. तर तुम्हाला दर चतुर्थीला जरी मोदक करणं जरी शक्य होत नसेल तरीसुद्धा महिन्याची ही म्हणजे सॉरी वर्षातली ही लास्टची चतुर्थी आहे, म्हणजे ला वर्षातील लास्टच्या महिन्यामध्ये आलेली शेवटची चतुर्थी आहे. तर ह्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना एकवीस मोदकांचा नैवेद्य नक्कीच अर्पण करा. संध्याकाळी ज्या वेळेला आपण चंद्रोदय होतो, ज्या वेळेला आपण आरती करतो घरामध्ये तेव्हा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर त्यामध्ये एकवीस मोदका मोदक नक्कीच घ्या आणि एकवीस मोदकाचा नैवेद्य ह्या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करा. त्यानंतर तुमच्याकडून जर वर्षभरामध्ये काही चुका झाल्या असतील किंवा काही तुमच्याकडनं काही चुकलं असेल तरीसुद्धा तुम्ही क्षमायाचना मागा गणपती बाप्पांना आणि तुमची जी मनोकामना असेल ती गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यात ज्या अडचणी येतात, ज्या प्रॉब्लेम येतात त्यातून नक्कीच ते तुम्हाला मार्ग दाखवतील आणि पुढचं जे येणारे वर्ष असेल ते तुम्हाला सुख समृद्धीचं, ऐश्वर्याचं, भरभराटीचं नक्कीच तुमच्या मनोकामना आत ह्या वर्षात जरी ज्या मनोकामना तुमच्या अपूर्ण राहिल्या असतील त्या येणाऱ्या वर्षामध्ये नक्कीच गणपती बाप्पा पूर्ण करतील. ह्यासाठी हा उपाय, हे जे उपाय मी तुम्हाला सांगितले ते उपाय तुमच्या घरामध्ये नक्कीच ह्या चतुर्थीला करा. अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली की संकष्टी चतुर्थीला आपल्या घरामध्ये सेवा करता करता आपल्याला कोणते असे प्रभावी उपाय करायचे जे मंदिरामध्ये जाऊन करू शकतो किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा आपण करू शकतो. तर हे उपाय नक्कीच आपल्या घरामध्ये करा. तुमची मनोकामना, तुमची इच्छा नक्कीच गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.